हिंगोलीमध्ये कुलरला हात लागल्यानं विजेच्या धक्क्यानं मुलाचा मृत्यू, आई बचावली. सेनगाव तालुक्यातील सुकळी खुर्दमधील घटना. हिंगोलीमध्ये काळीज पिळवटून टाकणारी एक घटना घडली. एका 14 वर्षीय मुलाचा कूलरचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झालाय. सदर घटनेमुळे त्याच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मिळालेल्या अधिक माहितीनुसार सेनगाव तालुक्यातील सुकळी खुर्द गावात ही घटना घडली. मृत्यू झालेल्या मुलाचं नाव गणेश खिल्लारी असं आहे. सध्या उन्हाळा सुरू असल्यानं सर्वत्र यावर उपाय शोधले जात आहेत. व्यक्ती घरामध्ये कूलर, एसी अशा गोष्टींचा वापर करत आहे. घरामध्ये जास्त गरम होत असल्यानं कूलर लावण्यासाठी गेला, त्यानं कूलरमध्ये पाणी ओतलं आणि तितक्यात होत्याचं नव्हतं झालं. थंड हवा घेण्याची इच्छा आपला असा जीव घेईल अशी पुसटशी कल्पना देखील त्याच्या मनामध्ये नव्हती. कूलरमध्ये बिघाड असल्यानं त्याला यामध्ये विजेचा जोरदार झटका बसलाय. शॉक लागल्यानं तो जमिनीवर कोसळला. मुलाचा आवाज ऐकून त्याच्या कुटुंबातील व्यक्ती धावत त्याच्या जवळ आल्या. शॉक लागल्याचं समजताच त्यांनी मेन स्विच ऑफ केला आणि गणेशला तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयामध्ये नेल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. मुलाच्या मृत्यूनं त्याच्या घरातील सर्वच व्यक्तींवर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला. दरम्यान सुकळी गावात घडलेल्या या घटनेनंतर गावकरी घरामध्ये कूलर लावण्यासाठी घाबरतात. कुलम किंवा अन्य कोणतीही विजेवर चालणारी वस्तू व्यवस्थित वापरणं गरजेचं असतं. त्यामध्ये काही बिघाड झाल्यास दुरुस्त केलं नाही की त्यातून शॉक लागण्याची भीती असते. त्यामुळे नागरिकांनी कूलर किंवा अन्य विजेवर चालणाऱ्या वस्तू वापरताना योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे.